Shri swami samarth. जय जय Swami samarth. पुण्यातील नंदराम सुंदरजी गवंडी याचला 3 वर्ष मूत्रकृच्छ रोगाने फारच पीडा केली होती. वैद्य, डॉक्टर यांचे सर्व उपाय थकले होते. काही उपाय चालेनात. द्रव्यही पुष्कळच खर्च झालेले होते, परंतु सगळे काही व्यर्थ. एक वेळ बाळकृष्ण जोशी यांची आणि गवंडी यांची गाठ पडली. जोशी यांनी सांगितले की अक्कलकोट स्वामींचे दर्शन तुम्ही घ्याल तर या व्याधीपासून लगेचच तुम्ही मुक्त व्हाल. गवंडी म्हणाले, ते महाथोर अवतारी आहेत असे मीही ऐकतो, तर तुम्ही कृपा करून त्यांच्या नावाने अंगारा लावा व थोडा गुण आला म्हणजे मी लगेच अक्कलकोटात जाईन. जोशी यांनी samarth नावाचा अंगारा लावला. त्याच रात्री त्यांना आराम वाटला. जळजळ कमी झाली, कळ कमी झाली आणि शांत झोपसुद्धा लागली. प्रातःकाळी उठून अक्कलकोटास जाण्याची तयारी केली. अक्कलकोटात जाऊन बाळकृष्ण जोशी यांचे घरी उतरले. श्री समर्थरायांचे दर्शन घेतले व काही दिवस अक्कलकोटास ते राहिले. पुष्कळ गरिबांना वस्त्रे, अन्न दिले. तसेच ब्राह्मण भोजनही केली. श्रीमंत असून फारच द्रव्य खर्च केले त्यांनी. एक दिवस त्यांना सोमवार व्रत असल्याकारणाने ते मल्लिकार्जुनाच्या दर्शनास गेले. त्याच ठिकाणी बाहेर ओट्यावर स्वामी समर्थांची स्वारी बसली होती. गवंडी व जोशी या उभयंतांनी प्रथम Shri swami samarth महाराजांचे दर्शन घेऊन ते आत देवालयात गेले. तो शंकराची पिंड दिसत नसून त्या ठिकाणी महाराजच त्यांना दिसू लागले. म्हणून बाहेर आले तो श्रींची स्वारी बसलेलीच आहे असे उभयंतांनी पाहून ते फारच चकित झाले. त्या दोघांनी पुष्कळ स्तुती केली. हे त्रैलोक्याधिपती, हे सर्वव्यापक, हे देव अखिल ऐश्वर्यसंपन्न, हे देव अपरिमित उदार, हे देव अनाथ संकटनाशन, हे देव करुणासागर इत्यादी स्तुतिवाक्यांनी त्या दोघांनी स्तुती केली. अष्टभाव ज्यांना प्राप्त झाले आहेत असे अनन्य त्या भगवान मूर्तीला शरणागत होऊन अखंड आम्हा अनाथांना आपली सेवा घडावी अशी त्यांनी महाराजांना प्रार्थना केली. महाराजांच्या नैवेद्याबद्दल गवंडी यांनी दरमहा 10 रुपयांची नेमणूक केली. अशी गवंडी यांजवळ प्रभुरायाची कृपा झाली. धन्यवाद. Shri swami samarth. जय जय Swami samarth. अशाच महाराजांच्या लीला माहिती ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.